आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे शिवतीर्थावर भाऊबीजेसाठी येणार आहेत. पहिल्यांदाच उर्वशी राज ठाकरेंसोबत ते bhaubeej साजरी करणार आहेत. आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि अमित ठाकरे यांना एकच बहीण उर्वशी ठाकरे असल्यानं यंदाची bhaubeej ही शिवतीर्थावर साजरी होणार आहे. uddhav thackreay जयवंती ठाकरे देशपांडे यांच्याकडे भाऊबीजेला जाण्याची शक्यता आहे. काल राज ठाकरेंच्या मातोश्री मधुवंती ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं uddhav thackreay हे शिवतीर्थावर पोहोचले होते. आज पुन्हा एकदा bhaubeej निमित्तानं ठाकरे परिवार एकत्र येण्याची शक्यता आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रेयस, खरं तर एकीकडे ठाकरे आणि ठाकरेंची shivsena आणि मनसे यांची युती होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामध्ये आता हे जे सण आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, त्यानिमित्तानं ठाकरे कुटुंब सुद्धा एकत्र येते, वेगवेगळी निमित्त सुद्धा ठाकरेंना मिळत आहेत एकमेकांना भेटण्याची.
अर्थात आणि तेच निमित्त खऱ्या अर्थानं प्रेक्षकांसमोर सुद्धा येत आहे, लोकांसमोर सुद्धा येत आहे, मतदारांसमोर सुद्धा येत आहे. आपण एकंदर बघू शकतो तर आज खऱ्या अर्थानं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हे बहुधा पहिल्यांदा शिवतीर्थावर भाऊबीजेसाठी येत आहेत. उर्वशी ठाकरे, खरं तर उर्वशी ठाकरे एकच बहीण आहेत, अमित ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांना, त्यामुळे ते या शिवतीर्थावर येणे शक्य आहे. आपण बघू शकतो तर या शिवतीर्थावर खऱ्या अर्थानं uddhav thackreay काल सुद्धा आलेले, मधुवंती ठाकरे जे राज ठाकरे यांच्या मातोश्री त्यांचा वाढदिवस होता, त्या निमित्ताने संध्याकाळी uddhav thackreay यांनी हजेरी लावलेली. पण आज खऱ्या अर्थानं ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येतील असं सगळ्यांच्या शक्यता वर्तवत आहे. एकंदर पाहिलं गेलं तर जय जयवंती ठाकरे जे आहेत त्यांच्या घरी सुद्धा uddhav thackreay जाणार असं कळतंय. राज ठाकरे सुद्धा त्यांच्या घरी जातील, uddhav thackreay सुद्धा घरी जातील. आता या दोन्ही गोष्टींमध्ये जर तेजस ठाकरे आणि आदित्य ठाकरे शिवतीर्थावर असतील आणि त्याच वेळेला जर खऱ्या अर्थानं राज ठाकरे आणि uddhav thackreay जय जयवंती ठाकरे यांच्या घरी गेले तर कुठे ना कुठे ठाकरे बंधूंची एकत्र एकी जी आहे ती आता सगळ्यांसमोर येताना दिसते. या सणांमध्येच कुठे ना कुठे गोष्ट वेगळी घडताना दिसते. आपण बघू शकतो तर याच सणाच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी दीपोत्सवाला ठाकरे बंधू एकत्र दिसले होते. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं कोणाला न सांगता uddhav thackreay काल सुद्धा मधुवंती ठाकरे यांच्या वाढदिवसाला इथं पोहोचले. आता bhaubeej सुद्धा एवढ्या वर्षांचा विक्रांत बहुधा पहिल्यांदा तेजस ठाकरे असतील आणि आदित्य ठाकरे असतील हे शिवतीर्थावर येऊन खरं तर bhaubeej साजरी करणार आहेत आणि उर्वशी ठाकरे, अमित ठाकरे हे सगळे एकत्र bhaubeej साजरी करणार आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे ह्याचा आनंद ठाकरे बंधूंना आणि मनसे आणि shivsena ठाकरे गटाचे कार्यकर्त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर होताना दिसतोय आणि हे चित्र आता आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.